Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांची favourite dish bread omelette. Bread omelette ठेलेवाले जे ब्रेड ऑमलेट बनवतात ते जास्ती तेल पण टाकतात आणि मसाले पण असते, तरी पण आपल्याला गरमागरम खायला खूप मस्त वाटते. तर अशीच काही रेसिपी आपण आज घरी बनवून बघू. घरी बनवले की जास्ती ऑइली नसते आणि मसाल्याचा पण आपण जास्ती वापर करत नाही. तर आज मी घेऊन आली आहे ठेलेवाली ब्रेड ऑमलेटची रेसिपी. याला बनवणं खूप सोपं आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने सर्व कराल तर खायची मजा काही वेगळीच असणार. चला तर मग टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी चार अंडी घेतली आहेत आणि अंडी मी अशा प्रकारे फोडून घेत आहेत. मी चार अंडे घेतले आहे, तुम्ही किती पण अंड्याचं बनवू शकता. आणि थोडं फेटून घेत आहे. अंडा छान फेटून घेतला आहे. आता यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. तीन टेबलस्पून मी बारीक चिरलेला कांदा घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि एक टेबलस्पून मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आहे. आणि एक चम्मच मी लाल तिखट घातलं आहे, त्याच्याने छान कलर पण येणार आणि टेस्ट पण मस्त लागणार. अर्धा चम्मच मी हळद घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. कोथिंबीर घातली आहे आणि व्यवस्थित असं मी छान फेटून घेत आहे मिश्रण. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही थोडा गरम मसाला पण घालू शकता, मी नाही घातला आहे. तवा गरम करून घेतला आहे आणि तव्यावरती तेल घालून घेत आहे मी दोन चम्मच आणि सर्व मिश्रण घालून घेत आहे. सेंटरमध्ये तव्याच्या मिश्रण घालायचं म्हणजे ते सगळीकडे पसरतं छान. व्हाईट ब्रेड घेतले आहे मी. ब्रेड अशा आपल्या एकदा ठेवून पलटून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही साईडनी ते सर्व मिश्रण लागेल ब्रेडला. मी व्हाईट ब्रेड घेतले आहे, तुम्ही ब्राऊन ब्रेड पण घेऊ शकता. अशा पद्धतीने मी चार ब्रेड ठेवून घेत आहे.
आणि साईडनी तेल घालून घेत आहे. सेंटरमध्ये स्पॅच्युलाच्या सा साहाय्याने आपल्याला हळूवार असं पलटून घ्यायचं आहे ऑमलेट. अशा पद्धतीने चार ब्रेडचा आपण ऑमलेट बनवत असल्यामुळे आरामात पलटवावं लागते. आणि आता परत सेंटरमध्ये स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण परत पलटून घेऊ. मी इथे चीज स्प्रेड लावून घेत आहे. जर तुमच्याकडे चीज स्प्रेड नसेल तर तुम्ही चीज स्लाइस किंवा कुठलीही चीज तुम्ही वापरू शकता. चीजमुळे ऑमलेटला काही वेगळीच टेस्ट टेस्ट येते आणि तुम्हाला वापरायची नसेल तर नका वापरू, तुम्ही असं पण ऑमलेट छान टेस्टी लागतं. मधनं असा कट द्यायचा आहे, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि साईडनी उचलून असा यावरती फोल्ड करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने असा फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि परत मधनं एक कट लावायचा आहे असा. दोन कट तयार झाले. आता अशा पद्धतीने आपल्याला आणखी एक कट करून घ्यायचा आहे. तर तयार आहे आपल्या टेस्टी टेस्टी ब्रेड ऑमलेट.
Recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.